नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सम्राटदादा डोंगरदिवे यांचे कडून प्रवासी निवारा बांधण्याकरिता लोकप्रिय कार्य केले. Murtijapur Sant Gajanan Maharaj auto stand railway station परिसर येथील अनेक ग्रामीण भागातील लोकांना प्रवास करावा लागतो. त्यातील नागरिकांना गेल्या अनेक वर्षापासून त्रास पण सहन करावा लागत होता. तसेच लोकांशी चर्चा करताना सम्राट दादा डोंगरदिवे यांच्याकडे येथील काही प्रवाशांनी दादांशी संवाद साधून त्यांनी आपली समस्या मांडली व सम्राट दादा डोंगरदिवे यांनी लगेच प्रवाशांची, स्थानिक नागरिकांची समस्या जाणून घेतली व तेथील प्रवासी निवारा त्यांच्या वैयक्तिक स्वखर्चाने प्रवास निवारा बांधण्याकरिता कामाला नारळ फोडून सुरुवात केली. जिल्हा अकोला वारी रायगडाची वारकरी सम्राट दादा डोंगरदिवे यांच्यासह 90 युवकांनी छत्रपती शिवाजी महाराज रायगड दर्शन करण्यात आले. त्यावेळी येथील स्थानिक नागरिक व मोठ्या संख्येने प्रवासी उपस्थित होते. चालूया प्रगतीची वाट सोबत आहे. तहसील रिपोर्ट अकोला रामदास धनगावकरची रिपोर्ट.
या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य भूमीमध्ये पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य जर निर्माण करायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होऊन त्या रायगडाची माती या ठिकाणी आम्ही घेऊन येणार आहोत आणि या ठिकाणी स्वराज्याची पुन्हा कशी स्थापना करता येईल याकरिता आमचे प्रयत्न राहतील.